मन मंदिरा गजर भक्तीचा.
सासऱ्याचं दहा तोळ्याचं असू द्या चेअरमन साहेब, तरी साडीच्या पदराखाली लपवते आणि पप्पाचं एका तोळ्याचं सगळ्या जालन्यात दाखवते. इकडच्या मावल्या चांगल्या बाबा, तिकडच्या कोटसात. त्याच्यातही जर दिवाळी असेल ना, अरे बापरे, ते नवीन असतं आणि साडीच्या पदरावर दहा तोळ्याचं सासऱ्याचं लपवलं आणि एका तोळ्याचं बापाचं या गल्लीतून त्या गल्लीत त्या. आता दगदगीच्या काळात कोणाला वेळ आहे चौकशी करायला, पण एखाद्या मावशीनं नवीन दिसतं थांबलीच. कधी काल आणलं का? नाही, पप्पानं घेतलं ना, माहेरी गेली होती परवा. जालन्याच्या लोकांना काय माहिती आहे, परवा इथूनच नेलं होतं, पप्पानं घेतलं. पप्पा सीतामाईचं सांगतो रे बाबा, मी देते माझ्या बापान दिला नवरत्नाचा हार. एक रत्न पृथ्वीचं मोल, ते रत्नाचा हार दिला हनुमंतानी बाजूला घेऊन एक एक रत्न दाताखाली रगडून थुंकून टाकायचे. सीतामाईचं लक्ष नाही, पण एवढ्यात रॉकेल वतणारे हजर असतात. सीतामाई काय तुमच्या बापाचा अपमान. तो हनुमान रत्न दाढेखाली रगडून थुंकून टाकतो. बोलवलं त्याला, काय हनुमंता, एक रत्न पृथ्वीचं मोल आहे आणि तू दाताखाली रगडून थुंकून टाकतो, हे रत्न आहे का आई? तुला रत्न कळत नाही का? कळते ना. काय कळतंय? राम रत्न महम जाणे न जाणे रत्न अन्यथा. मी फक्त माझ्या श्रीरामाला रत्न समजतो आई साहेब, बाकीच्या रत्नाला दगड समजतो. असं मग तुझ्यात तरी राम आहे का? माझ्यात राम नसता तर हा कधीच देह पेटवून टाकला असता. हनुमानजी उभे झाले आणि छाती विदारण केली. राम पंचायतन दाखवलं, सुंदर ते ध्यान शोभे सिंहासनी वामांगी नंदिनी जनकाची. कोणी? हनुमानजीनी. आपण जर प्रयत्न केला तर नवीन सदरा थोडी ताकद वाढून बनेन फाटल, नाही तर रक्त निघल छातीतून. राम नाही, त्यांनी साठवला, साठविला राहे हृदय संपुष्टी. आणि म्हणून संपुष्ट हे हृदय पेटी झालं, करुणी पोटी साठवू. आता थोडंसंच राहिलं बरं का डॉक्टर साहेब, पाचक मिनिट पुढं जाण्याची शक्यता आहे. आता मी कधी जात नाही, सर्वांना माहिती आहे काका, आपलं वेळच असते, वेळच असते. अगदी थोडक्यात परमार्थ आणि प्रपंच. बाहेरचं आणावं लागतं तो संसार, जवळचं जाणावं लागतं हा परमार्थ. नाही नाही त्याची प्राप्ती याला संसार म्हणा, आणि आहे त्याचीच ओळख याला परमार्थ म्हणा. निळोबाराय ते लग्न झालं, लग्न झालं आणि ते आली नांदायला. पूर्वीचा काळ, पूर्वीचं पाणी मूर्ख होतं, जिथं पाणी तिथं मावल्या जात होत्या. आता पाणी इतकं शहाणं झालं, जिथं मावल्या तिथं आलं नळाच्या द्वारा. ते पूर्वी म्हणून सासू म्हणायची आण पाणी. गेली ती सून पाणी आणायला. विहिरीवर पाणी काढता काढता तिची नथनी तुटली आणि गळ्यातल्या तिच्याच मंगळसूत्रात अडकली. उतरल्या चेहऱ्यानं डोक्यावर माठ सून आली. काय म्हणल सासू, पांढऱ्या पायाची म्हणल, पहिल्याच दिवशी नथनी हरवून आली म्हणल, वाटोळ करायला आली म्हणल, सगळ्या भेटल्या तरी चालल, ननंद भेटू नये. ननंदेला का घाबरतात भावजया कोणास माहीत. न नंद नांदायचा अनुभव नाही, ती न नंद. नांदायला गेल्यावर आनंद, तोपर्यंत ननंदच. हे मजेदार शब्द आहे. सासू दिवसभरात एकदा तरी सुनच्या डोळ्यात आणते आसू, तिला म्हणायचं सासू. जावा म्हणजे हिरो होंडा, सुझुकी अशा मोटरसायकलीपैकी जावा कंपनीची मोटरसायकल नाही. जावा म्हणजे सख्ख्या भावाच्या बायका, त्यांना जावा का म्हणतात? दोघ्या दोन्हीकडे जावा, एकत्रित न राहावा, का म्हणतात जावा. हे ननंदच भेटली भो, ननंदच भेटली ना. वहिनी तोंड कसं उतरलं? तुम्हाला सांगते, सासूबाईजवळ सांगू नका, माझी नथनी पडली विहिरीत. आणि ननंदेचं लक्ष गेलं, नथनी तर मंगळसूत्रात अडकली आहे. सापडून दिली तर काय द्याल? एकशे एक रुपये रोख देईल. ठेवा पाण्याचा माठ, चला वर, तिथं विधी करावा लागतो. ननंद झाली गुरु. आणि विधी काय निळोबार आहे, त्या खोलीत नेलं, गोदरेजचं कपाट, त्याला पडदा, तिथं वहिनी उभी केली, ननंद गुरुजी झाली. आता नथनी सापडणार आहे, हा पडदा बाजूला होईल, मग पायापासून बघत यायचं आरशात, पडदा बाजूला कर. हा बघा पावलं दिसते का? पावलं हा दिसते दिसते. आता वर बघा, आता वर बघा, आता वर बघा, आता वर. आणि गळ्यातल्या मंगळसूत्रात अडकलेली नथनी बघितल्या बरोबर वहिनी आरशावर धावली तर ननंद आडवी आली. थांबा, वाटोळे कराल कपाटाचं.
नाही, नथनी घेते. तिकडे नाही, बाहेरचं आणायचं नाही वहिनी, जवळच आणायचं आहे. जो हात इकडे केला ना तो इकडे करा की आपोआप नथनी सापडणार आहे. लक्षात आलं ना? म्हणून आहे त्याची ओळख, याचं नाव परमार्थ आहे, नाही त्याची प्राप्ती, याचं नाव संसार आहे. हं? आता आता काय पाचच मिनिट घेतो बस, आता नाही लबाड बोलत, पाच मिनिट. एकुलता एक मुलगा, शंभर एकर जमीन अशोकराव अर्ध्या एकरात वाडा, बावीस तेवीस वर्षाचा मुलगा, त्याला संगती वाईट लागली आणि म्हणून मित्रमंडळीसह रात्री बारा ते पहाटे पाच ढाब्यावर थांबू लागला. मित्र वाढत गेले, गरजा वाढत गेल्या. मग मायबापाच्या नरड्याला चाकू लावू लावू दहा दहा एकर, दहा दहा एकर एका वर्षात शंभर एकर जमीन विकली. चार पाच मित्र, बारा ते पाच. पैसा संपला, मित्र दूर गेले. एकदा पैसा संपला ना मग मित्र थांबत नसतात. अपने भी पराये हो जाते जो अपने खास होते हैं, और पराये भी अपने हो जाते जे पैसे पास होते हैं. ते गेले बाजूला. आता जेवायची पंचायत, या काळजीत माय न बाप मरण पावले. तेवीस वर्षाचं पोर, लग्न झालं नाही, शंभर एकर जमीन फक्त आत विकल्या गेली, अर्धा एकरातला वाडा राहिला. सगळे गाव झोपू द्यायचा जेथले आजी, रात्रीचा जायचा निघून पार पन्नास किलोमीटर लांब पायी, तिथे भाकरी मागायचा आणि ते पुन्हा रात्री पहाटेच्या आत दुसऱ्या दिवशी वाड्यात यायचा, त्या भाकरी सुकवून खायचा. महिनाभरानं संपल्या की पुन्हा रात्रीचा लाज भीक मागायची. एक दिवस एका गावात आला निळोबाराय, वाड्याच्या दारामध्ये आला, काही खायला द्या मायबाप. तेवीस वर्षाचं देखणं सौंदर्य संपन्न तरुण बांड पोर, त्याच्या चेहऱ्याहून आणि त्याच्या बोलण्याहून ओळखलं घरमालकानं, हे कुलवान घराण्यातलं लेकरू दिसतं. इकडे रे बाळ. आला. काय पाटील, काय काय पाहिजे तुला? तीन दिवस झाले अन्नाचा कण पोटात नाही, काय खायला द्या. काय वय आहे तुझं? तेवीस.
कोण्या गावचा आहे? अमुक गावचा. अमुक गावचा? अरे त्या अमुक गावचे पाटील तर माझे जिवलग मित्र होते, पाच सहा वर्ष झाले येणं झालं नाही. एवढं म्हटल्याबरोबर ते पोर रडायला लागलं. अरे का रडतो बेटा? ज्या पाटलाचं नाव घेतलं तुम्ही त्याचा मुलगा मी. मग काय करतो हे? भीक मागतो. मायबाप बरे आहे? मग तर हमरडा फोडला. सहा महिने झाले मायबाप मेले, त्याला कारणीभूत मी आहे. शंभर एकर जमीन एका वर्षात विकली. तीन दिवस झाले उपवासी आहो. पाटलाला दया आली. पाटलींना सांगितलं, माझ्या मित्राचं लेकरू आहे हे, सहा वर्ष झाले गेलो नाही, त्याला आंघोळ घाल, नवीन कपडे आणले, शेवयाचा भात खाऊ घातला, दिवसभर ठेवून घेतलं. बाळा, तुझे वडील कधी कधी बोलताना मला म्हणायचे की तीन पिढ्या संपणार नाही पुढं, एवढं धन मी माझ्या वाड्यात पुरून ठेवलं. हे मला सांगायचे, ठिकाण सांगितलं नाही, पण तुझे वडील बोलायचे. मी टिकाव देतो तुला, चार आठ दिवस पुरेल एवढ्या भाकरी बांधून देतो, प्रवास रात्रीचा कर बेटा, कोणाला सांगू नको, माणसं चांगली नाही, फक्त माझ्यावर विश्वास ठेव. वाड्यात खोदायला सुरुवात कर, धन सापडेल तुला. आला, आतून कडी लावली डॉक्टर साहेब, आणि जे खोदायला सुरुवात केली, सहा तासाने पल्लोडजी खन्न आवाज आला. मग तो उत्साह वाढला, तर तांब्याच्या हांड्याचा काठच लागला, दोन फूट व्यासाचा. पुन्हा उत्साह वाढला. जवळजवळ चार तासामध्ये चाळीस लिटर पाणी बसेल एवढा हांडा तांब्याचा केवळ सोन्याच्या मोहरानं भरलेला. कुठे भाकरी मागून आणायचं, ज्या जागेवर बसून खायचं त्याच्या खाली एक फुटावर हांडा. दृष्टांत संपला माझा. माझा प्रश्न आहे, तो हांडा नव्हता म्हणून सापडला का होता म्हणून?
तुका म्हणा.
आता आता जास्त नाही, पण एक दोन तीन मिनिट त्रास यासाठी देतो. मी एकच मिनिटात संपवतो, पण डॉक्टर साहेबाला सांगतो, अध्यक्ष या नात्यानं या श्रोते मंडळीचे दोन शब्दात आभार माना. ते आपला केवढा कार्यक्रमाचं सौंदर्य वाढवलं त्यांनी, आणि ते आभार झाल्यावर नंतर मग तुम्ही जा, आम्ही जातो. ज्ञानेश्वर महावली.
विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलू नका.
जय जय
बोलिले लेकुरे. एक मिनिट, एक मिनिट,
क्षमा अपराध महाराज तुका म्हणे
एक मिनिट.
अधिकार क्षमा अपराध महाराज तुम्ही तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
आपुला
ज्ञानदेव तुकाराम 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 पुंडलिक वरदा विठ्ठल तुकाराम माऊली रेणुका माता की जय.
वा वा. जय. खाली बसा टाळकरी विनेकरी बाबा सगळे बसलेल्यातले उठू नका. फक्त दोन मिनिट मावशी, मावशी दोन मिनिट, दोन मिनिट.
कृपया सर्वांनी बसून घ्या, कृपया सर्वांनी बसून घ्या.
हा बोला बोला.
रेणुका देवी नागरी सहकारी पतसंस्थेच्या पाचव्या शाखेचं उद्घाटनानिमित्त आपण सर्व या ठिकाणी आलेले आहात. आजच्या <clears throat> या शाखेचं उद्घाटन रामायणाचार्य ढोक महाराज यांच्या शुभ हस्ते झालेलं आहे. त्यांनी अमूल्य वेळ, खरं म्हणजे त्यांची ही तारीख दुसरीकडे बुक झालेली होती, पण आपल्या जालनेकराच्या आपल्या सर्वांच्या प्रेमापोटी ते या ठिकाणी त्यांनी दुसरीकडची तारीख रद्द करून आपल्याला वेळ दिलेला आहे. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी नाना महाराज पोखरीकर हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी सुद्धा आपले आशीर्वाद या ठिकाणी दिले आहेत, त्यांचेही आभार व्यक्त करतो. सूर्यकांतजी महाराज या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मंचवरती उपस्थित असलेले सर्व हरिभक्त पारायण संत आणि महंत यांचे आभार व्यक्त करतो. आणि आपण सर्वांनी आपला अमूल्य वेळ या श्रवण भक्तीसाठी आपण दिलेला आहे, तर आपले आभार व्यक्त करतो. आणि असंच आपण या भक्तिसागरामध्ये दरवर्षी आपण एकूण एकाला भेटू. आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मन मंदिरा गजर भक्तीचा.